आंबट आहेत का ते? पण नाव आंबट धारण केलेलं आहे. असे आदरणीय श्रद्धेय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय श्रद्धेय महंत श्री चिचोंडीकर बाबाजी, या ठिकाणी परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री काटे बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय महंत श्री पेनूरकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय महंत श्री तेलणसकर बाबाजी आणि परमपूज्य आदरणीय महंत श्री सारंगधर बाबाजी, आपलं हिवरखेडकर बाबाजी, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय सर्व या ठिकाणी उपस्थित असले आदरणीय महंत, संत, तपस्वी आणि ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं इथे येण्याचा योग आलेला आहे असे आदरणीय श्रद्धेय महंत श्री रामसगावकर बाबा. मी त्यांना म्हटलं, तुम्ही जालना जिल्ह्यातल्याच रामसगावला पाहिजे होते. पण ते इकडे आलेले आहेत घटाळीत. असो असे परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री रामसगावकर बाबा.